हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप विशेष असणार आहे. तुमच्यासोबत मी तो शेअर केलेला आहे, कारण माझे दोघंही भाऊ फिरण्यासाठी गेलेले आहे केदारनाथ, बद्रीनाथ, पशुपतिनाथ. म्हणजे तिकडे जो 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 ठिकाणी ते जातील तसं तसं ते शूट करून मला पाठवणार आहे आणि मी तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. ते दोघंच गेलेले असं नाही, त्यांच्यासोबत फ्रेंडही आहे. ते 8-10 मेंबर गेलेले आहे आणि छान एन्जॉय चालू आहे त्यांचा. त्यांचा जसा जसा प्रवास होतोय ते आपल्यासोबत शेअर करताय. हे बघा किती सुंदर सुंदर क्षण त्यांनी कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आणि ते आपल्याला शेअर करताय. आपण ही आठवणी सेव्ह करून ठेवू आणि तुमच्यासोबतही मी ते शेअर करेल. तर आपल्याला तिथे जाणं शक्य नाही, तर आपण व्हिडिओद्वारे त्याचा आनंद घेऊ घरबसल्या. तर हे बघा, छान छान असे सीन आपल्याला बघायला भेटणार आहे. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर अजून अजून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओज बघायला मिळतील, कारण त्यांचे अजून ट्रिप भरपूर दिवसांची आहे. ते 4 दिवसांपूर्वी गेलेले आणि अजूनही ते फिरणार आहे. तर शूट करून ते अजूनही आपल्याला व्हिडिओ शेअर करतील, तर मी त्या तुमच्यासोबत शेअर करेलच. तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला अशा छान छान नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर चला, व्हिडिओचा आनंद घ्या. आता त्यांचा केदारनाथ यात्रा प्रवास चालू झालेला आहे आणि तो त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. हे बघा किती छान छान सीन आहे तिकडे, म्हणूनच सर्व पर्यटक तिकडे आकर्षित होतात. देवदर्शनही होतं आणि निसर्गाचा छान छान आनंदही भेटतो. त्याच्यामुळे सर्वांचा तिकडे जाण्याचा अट्टहास असतो. हे बघा किती छान छान सीन आहे बघायला भेटत आहे आपल्याला व्हिडिओद्वारे आणि पुढे आपल्याला केदारनाथ दर्शनही होणार आहे. हे बघा, हे सर्व सोबत गेलेले जवळपास 8 ते 10 मेंबर आहेत, त्याचे फ्रेंड आहे सर्व आणि दोघं भाऊ गेलेले. तर त्यांचं असं छान छान आता दर्शन होणार आहे. थोडा वेळ तो व्हिडिओ कॉलही करणार आहे, तोही बघू आपण आता.
प्रतीक आणि मी आता त्याच्या मामाच्या व्हिडिओ कॉलची वाट बघतो आहे, कारण त्याचा थोडा पूर्वी कॉल आलेला की आम्ही केदारनाथला पोहोचलो आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कॉल करू. तर आमचा सर्वांचा फॅमिली ग्रुप आहे, त्यावर तो व्हिडिओ कॉल करणार आहे. देवदर्शनासाठी गेलेले दोघं भाऊ आणि त्यांचे सर्व मित्र, तर ते आपल्यासोबत छान छान क्षण शेअर करताय. तर आपण आता व्हिडिओमध्ये बघू आणि जेव्हा व्हिडिओ कॉल होईल त्यावेळेला तेही मी व्हिडिओ घेऊन आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पुढे जॉईन करणार आहे. तर आपल्याला घर बसल्या केदारनाथ दर्शन घडणार आहे. तर चला.
आपल्या महाराष्ट्राची ओळख म्हणून त्यांनी भगवे फेटे बांधलेले सर्वांनीच. बघा किती छान दिसतात ते सर्व. आता ते केदारनाथ दर्शनासाठी पोहोचले आहे आणि आपल्याला व्हिडिओ कॉलद्वारे ते केदारनाथ दर्शन घडवणार आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग म्हणजे केदारनाथ. तर आपल्याला घर बसल्या केदारनाथ दर्शन होतं आहे आणि त्यांनी जयघोषही केलेला आहे. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत त्यांनी महादेवांचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आपल्यालाही देवदर्शन घडतंय घर बसल्या. तर त्यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हे बघा, इथे आपल्याला नंदीचं हे दर्शन झालं आणि मध्ये एकदमच मध्ये अलाउड नाही आहे शूटिंग काढायला, त्याच्यामुळे पूर्ण आपल्याला पिंडीचं दर्शन नाही झालेलं, पण तरी पण आपण जसं काही केदारनाथलाच पोहोचलो आहे आणि तिथे दर्शन घेतोय असं मानून आपण आता घरबसल्याच दर्शन घेऊया.
तर आमचं सर्व फॅमिली व्हिडिओ कॉल चालू आहे, त्याच्यामुळे वेगवेगळे चेहरे दिसत आहे तुम्हाला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बम बम भोले, हर हर महादेव. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.